आबा काही येत नाहीत वाटते गळे पारावर गप्पा करायला. अरे आबाला जमते काय? आबाले शिवाय राहतात का? पा तुम्ही नाही काय वाट आबा येतात की नाही.
ते बरं आबा दिसून राहिले की नाही बा, तुम्ही तर म्हणता आबा येतच नाही.
राम राम माझा आबा.
राम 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 राम. बोला गड्यो, काय विषय चालला तुमचा?
काय नाही आबा, हे पाणी लेकाचं पडलं पण कोण्या वावरात किती पडलं आणि कोण्या वावरात किती पडलं याचा काही अंदाज नाही येऊन राहिला. पण आबा तुमच्या वावरात येते दोन चार वावरात की नाही तिकडे जास्त आहे म्हणतात पाणी.
काहून झिलप्या पाडता बे माल्या माल्या वावरात पाणी आहे. तुम्ही काय निवड माणसाची चिरांडच करता काहून करता? आता भाऊ त्या घरी तरी पगारावाले, आमच्या घरी काय निवड शेतीच्या भरोशावर आहे. तुम्ही माणसाची मजा घेता. आता शेतीच्या भरोशावर असल्या पाण्याशिवाय भागते काय आपल्या कोरड भाऊ? आपल्या इथे काय पाणी देता येते काय? हां, नदी काठाचे लोक आहेत ते पाणी देता येते, पण इकडे काही वर काय मिळाय काही मिळणार ना.
तुम्ही राजा आबा निवडा बोकांटात बा. आम्ही काय तुम्हाला म्हटलं काय, आम्ही जनरल गोट सांगितली.
अबे जनरल गोट कायची अति शेतकऱ्याचे एवढे हालात की कोणी शेतकऱ्याला पुसतही नाही. पुऱ्या पावसात जर पाणी नाही पडलं ना तर भलकसे वांदे आहेत. कारण उडते थोडी की दरसाल दरसाल पाहिलं तर बत्रीच होते ना. कोण्या वक्ती जास्त पाणी होते आणि कोण्या वक्ती कमी पाणी होते. आता जास्त पाणी झालं तर निरा पिकाचं धुईधणी होते. आता काही वावरं डबरेतच गेले. आता ढगफुटी झाली, अर्ध वावर जास्त पाण्याखाली होतं. आता हरभरा पेरा लागेल आणि मुंगाची तर बेजात पंचायत झाली. काय तो कोणता रोग आला बाबा, मर रोग आला की काय तो व्हायरस आला. अरे मुगाचा दाणा नाही झाला रे, उलटा त्या मुगाचा खर्च फालतू वाया गेला आणि त्यावर तणाची वाण नाही.
आबा तुमचं नाही हो, साऱ्या शेतकरीचं तसंच आहे राजा. आता साऱ्या जवळ काय पैसा असते काय, काही कामाची गोट आहे काय? पण ते आता ह्या गोष्टी चालू द्याव्या लागतात, काय करता.
अबे काय सांगतो, पाणी लय फुवारा आहे, येऊन नाही राहिलं येऊन नाही राहिलं ना आलं तर ढोरासारखं आलं. सारं होतं नव्हतं ते जमिनीत टाकलं. चार वकराचे फेर, पाच हजार रुपये द्यायला लागले, बिया बियाण्याचा खर्च. आता आम्ही भुललोच हिशोब काय आहे तर, कारण हिशोब करत बसलं तर दिमाग खराब होते. या वर्षी राजे पण पाण्यानं बेजात लावली हो. कोणी काय अंदाज सांगते आणि कोण काय अंदाज सांगते. सांगतात का जे आज येते येते ते अगोदरच्या दिवसापासून किंवा चार दिवस पुढे. काही तालमेळ आहे का त्याचा? हे हवामान खात्याचं तर काही मला समजूनच नाही राहिलं, काय करतात आणि काय सांगतात. बरं निसर्ग तर देतच नाही साथ, पण देवही माणसाच्या हात देऊन मागा लागला ना हो, शेतकऱ्याच्या तर लयच. काय आता वीस दिवसापासून पाण्याचा पत्ता नव्हता. वावरात गेलं की मन उदास होय. अरे गुन्हाच्या पारी वावर कसं चिमते पुसूच नको. मावावराची गोट नाही सांगत, सारा वावराचं सांगतो. उतार पाट्याच्या वावरात निम्मे वावर उन्हाच्या झोडपानं वाहिले, पिकर व भयानक बिमारी आल्या. पहिल्या पिढीच्या मुगाले चार चार शेंगा लागल्या, ते हड नाही वानेराने खाऊन घेतल्या.
त्यातल्या येणारा जाणारा काही सुताळल्या. सांग घरी मुंग किती येतील. झालं ना मुगाचं मये मातेर. पहिले झाडं कमी, शेंगाचा लाख कमी, हजामत झाली बा मुंग पेरून. काही खरं नाही. बीट पेरा तर डुकरं मोडतात आणि पराठी बी पेरली तर वानेरा बोंड्या खातात, काही बिमारी येते. अरे वा निरा हात धुवून मागं लागलं ना जे ते शेतकऱ्याच्या भोवती आलं. शेतकरी हैराण झाला घडव या गोष्टीनं. का बाबा ते शेतकऱ्याला पैसे भेटतात ना, अधिक भेटतील ना आता अतिवृष्टीचे. अजून त्याला का तर कशात काही नाही दिसलं. हा पाय बाबू, थुका काढल्यानं काही फूक होत नाही. काहीतरी ते आसूपूस नाही आहे, काही खरं नसते. सरकारच्या पैसे दिल्यानं कधी शेतकऱ्याचं पुरं होत नाही. शेतकऱ्याला किती पिकवल्या जाते, निदान त्याचा खर्च तरी निघते. हा काय रे, दोन चार हजार रुपये पाच सहा हजार रुपये भेटले तर कशात काय ते, काही कामाची गोष्ट नाही ना. तेवढ्यानं काय मेळ बसते. पेरा पाण्याचा तर खर्च लय आला का, वाई वरपण आणि बाकीचा खर्च धरतच नाही माणूस. याच्यातच थंड होऊन राहणार शेतकरी. सरकारनं किती मदत केली तर काही कामाची गोष्ट नाही. ते फक्त लडक्याच्या आसूपासून होत रे भाऊ. तुम्ही ध्यानात घ्या माही गोट, हे काही खरं नाही. शेतकऱ्यासाठी खरा नियम काय करायला पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यायला पाहिजे. शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला तर काही ना काही साजरं होईल त्याचं. गेल्या वर्षीचा कापूस का अजून पडेल आहे ना, सर अंग खातो त्यांना कापसानं. हां, तुम्ही लोक हे ध्यानातच देत ना. मग काय करता, सरकार कोणाचंही आलं आणि कसंही आलं तरी शेतकऱ्याचं काही कोणी ऐकते काय? कोणी नाही ऐकत. मी आज लय सरकार पाहिले, कामापुरतं बोलतात, निवडणूक झाली की बंद मारतात. हे तर गोट खरीच आहे बा. आता तुमचा अनुभव आहे, तुम्ही काय खोटं सांगून राहिले काय? पण लेखाचं काही मेळ नाही येऊन राहिला. थडसाल पाहिलं तर काही ना काही पोचपट निघतेच लेखाचं. यानं काही समजून नाही राहिलं काय करावं. बाबा साहेब गड्या, कोणतीच गोष्ट काही मेळाची राहिली नाही काय. आणि शेतकऱ्याचं तर काही खरंच नाही. शेतकऱ्याचं खरं अशासाठी खरं शेतकऱ्याचं जे म्या सांगितलं तेच करायला पाहिजे, तरच शेतकऱ्याचा मेळ होईल, नाही तर हे असा काही मेळ होत नाही. काय करतं बापा आपलं घरानं कोणी ऐकते काय? दर साल शेत आपण सांगतो पहिले जे जे सरकार येईल त्याच्या हे जाण्यात आणतो, पण ते काही नाही, होले हो लावतात, आम्ही अमकं करतो ढमकं करतो, पण कोणी काही करत नाही रे भाऊ. सरकार येते, सरकार जाते, निवडणुका होतात, निवडणुकापुरते बोलतात आणि काहीच नाही. माणसं शेतकऱ्याचं काहीच खरं नाही. हे लक्षात जर आलं असेल ना लोकांच्या, तर लोकांना काहीतरी वेगळं करायला पाहिजे. काय वेगळी चूल मांडायला पाहिजे. शेतकऱ्याचं सरकार असलं पाहिजे तर बरं होईल रे भाऊ, नाही ते काही खरं नाही. चला गड, आलतो उभे उभे मी तुमच्या भेटीले, पण आता घरी काम आहे राजा, जावं लागते. बुडी कल्ला करीन मले. बुडी म्हणते तुम्ही त्या पोट्टेत जाऊन बसता आणि इकडे सगळं घरचं वांग्यात घोळं जाते. चाल बा, येतो मी. राम राम.
बुडीले लयच भेटते रे बुडा. बुडी कुठं चाललं गड्या?